स्वस्त धान्य दुकानदाराच्या गैरव्यवहाराबाबत ग्रामस्थांमध्ये संताप. जिल्हाधिकारी कार्यालयात पोहोचले ग्रामस्थ. वर्धा जिल्हा सेलू तालुक्यातील देऊळगाव येथील स्वस्त धान्य दुकानदाराकडून ग्रामस्थांना कमी धान्य देऊन गैरव्यवहार केला जात असल्याचा आरोप करण्यात आला. देऊळगाव येथील गावकऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयात पोहोचत निवेदन देण्यात आले आहे. याआधी गावकऱ्यांनी वर्धा जिल्हा पुरवठा अधिकारी आळंदी मॅडम यांना निवेदन सादर करून स्वस्त धान्य दुकान संचालक यांच्या विरोधात कठोर कारवाईची मागणी केली आहे. त्या तक्रारीवर गावात मतदान घेण्यात आले होते. त्यात पासष्ट टक्के मतदान हे स्वस्त धान्य दुकान संचालक यांच्या विरोधात झाले होते. त्यानंतर त्यांच्याकडून स्वस्त धान्य दुकानाचा कार्यभार काढून घेण्यात आला होता. परंतु सेलू तहसीलदार यांनी पुन्हा त्यांच्याकडेच स्वस्त धान्य दुकानाचा पदभार दिला. त्यामुळे ग्रामस्थांमध्ये तीव्र संताप आणि नाराजी आहे. अशा प्रकारे स्वस्त धान्य दुकानाची जबाबदारी सोपवणे म्हणजे सामान्य जनतेवर अन्याय आहे. जिल्हाधिकारी त्यांच्याकडे आपले म्हणणे मांडत जर शासनाने तातडीने यावर कार्यवाही केली नाही तर ग्रामस्थांच्या वतीने रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन करण्यात येईल. याला सर्वस्वी प्रशासन जबाबदार राहील असा इशारा ग्रामस्थांनी दिला.
आम्ही देऊळगावचे रहिवासी असून तहसील सेलू, अ, जिल्हा वर्धा असे आहे. आमची कंप्लेंट ऋषी नागदेवते यांच्या विरोधात होती. ऋषी नागदेवतेने आतापर्यंत आमच्या गावामध्ये दुकान चालवलेलं आहे, राशन दुकान. दुकान चालवत असताना त्यांनी खूप जणांना माल कमी दिला, आम्हाला स्वतः माल कमी दिला आणि आम्हाला म, बाह्यांना सुद्धा शिवागाळी करत होता. कधीही दुकान बंद करत होता. महिन्याच्या शेवटल्या तारखेला दुकान चालू कर चालू करून आणि तो दोनच दिवस दुकान चालू होता चालवत होता. तशा अशा प्रकारे आम्ही दोन हजार तेवीस पासून आम्ही त्याची कंप्लेंट करत आहे कंप्लेंट करत आहे. एखादी महिना दुकान काढून घेते आणि दुसऱ्या महिन्याला पुन्हा त्याला दुकान जोडून देते. गावकऱ्याची पूर्ण नाराजी आहे. गावकरी पंच्याहत्तर टक्के नाराज आहे त्याच्यावर. बा पंचनाम्यामध्ये सुद्धा गावकऱ्याचा पंच पंच्याण्णव टक्के बहुमत आहे की त्याला दुकान देण्यात यावं नाही बा म्हणून. तरी पण त्याच व्यक्तीला दुकान दे, देण्यात येत आहे. अधिकाऱ्याचे काय अधिकाऱ्याने का कशा प्रकारे देत आहे की प्रशासकीय दबाव आहे हे आम्हाला कळत नाही. आम्हाला आखरी जिल्हा अधिकारी कार्यालयामध्ये यावं लागलं. तहसीलदाराने आमच्यावाला मान्य केलं नाही बरोबर निर्णय आणि आम्हाला तहसील कार्यालयातून जिल्हा अधिकारी कार्यालयामध्ये यावं लागलं. आणि असंच जर सुरू राहिलं तर आम्हाला आमरण उपोषणाचा निर्णय घ्यावा लागेल. चालू असलेलं दुकान तुरंत बंद करायला पाहिजे त्याचंवालं. आणि पंचनाम्यानुसार का बहुमत आहे, आमच्याकडे बहुमत आहे ना, मग आमचावाला का निर्णय लागू होत नाही अशी आमची मागणी आहे. नाहीतर आम्हाला अमर आमरण उपोषणाचा परवानगी देण्यात यावी. वारंवार का देत आहे त्यांना दुकान?